श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 तारखेला शुक्रवारी अक्षय तृतीया ही आलेली आहे. तर 3.5 मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त असतो आणि या दिवशी पूर्ण दिवस हा शुभ असतो. म्हणजे आपल्याला कॅलेंडर देखील पाहण्याची गरज नाही. म्हणजे कोणतंही आपण काम करणार असेल किंवा व्यवसाय चालू करायचा असेल किंवा तुम्हाला एखादा जागा घ्यायची असेल, प्लॉट घ्यायचा असेल किंवा सोनं खरेदी करायचं असेल तरी देखील तुम्हाला कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही. इतका हा अक्षय तृतीया महत्त्वाचा सण आहे आणि खूप असा शुभ दिवस आहे. तर या शुभ दिवशी आपल्याला माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण काही उपाय देखील करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माता लक्ष्मीला व श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी नारळाचा एक उपाय करणार आहोत. म्हणजे एक एकाक्षी नारळ, त्याला एक डोळा असतो, असा नारळ आपल्याला आणायचा आहे. आणि बघा, त्याचबरोबर आपण दुसरा देखील एक उपाय पाहणार आहोत. म्हणजे एक एकाक्षी नारळ आणायचा आहे आणि दुसरा देखील एक उपाय आपण अवश्य करायचा आहे. आणि यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील. आणि बघा, जर माता लक्ष्मी जर आपल्या घरामध्ये स्थिर राहिली तर आपल्याला पैशाबाबत, धनाबाबत ज्या काही समस्या उद्भवत असतात त्या दूर होतील आणि आपल्या मनोकामना, इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. तर खूप असा हा प्रभावी उपाय आहे. आपल्याला हा उपाय अक्षय तृतीयाच्या दिवशीच अवश्य करायचा आहे, कारण 3.5 मुहूर्तापैकी हा एक शुभ दिवस असतो आणि या दिवशी देवी देवतांचे अस्तित्व हे जास्त प्रमाणात कार्यरत असतात आणि अशा वेळेस आपण या संधीचा फायदा करून घ्यायचा असतो. म्हणजे या दिवशी आपण जे काही उपाय करू तर त्या उपायाचा आपल्याला जास्त फळ प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत. तर दोन्ही उपाय खूप असे प्रभावी आहेत. आपल्या पैशासंदर्भात जी काय आपल्याला चणचण भासत असते, आपण मेहनत करत असतो परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. तर हा जो उपाय केल्याने आपल्याला आपल्या कष्टाची चीज होणार आहे, कारण माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होईल आणि तिचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. कारण हा जो दिवस आहे तर विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी त्यांच्या विधिवत पूजनासह काही उपाय केले पाहिजेत, त्यामुळे आपल्याला सौभाग्यासह धनवृद्धी होते, घरात सुख समृद्धी नांदते. 10 तारखेला शुक्रवारी अक्षय तृतीया आलेली आहे. तर या दिवशी बघा, आपण सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्ही गंगाजल टाकायचे आहे किंवा काळे तीळ टाकायचं आहे, कारण यामुळे आपल्या अंगावरती जी दिवसभराची नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते तर ती दूर होते आणि आपला दिवस हा शुभ आणि प्रसन्नमय जात असतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ देखील द्यायचा आहे. तसेच तुळशी मातेजवळ एक दिवा लावायचा आहे, तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. तुळशी मातेसमोर 3 वेळा प्रदक्षिणा मारायची आहे.
त्याच्यानंतर बघा, आपण या दिवशी शक्य असेल तर तुम्ही लाल कपडे घालू शकता किंवा पिवळे कपडे घालायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपला देवघर आहे तर त्या देवघरासमोर देखील आपण एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्याला माता लक्ष्मीची आणि श्री हरिविष्णूंची पूजा करायची आहे, त्यामुळे तुपाचा दिवा लावणे आवश्यक आहे. मग आपण अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर श्री हरिविष्णू व माता लक्ष्मी यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक केल्यानंतर मग तुम्हाला त्यांना त्यांच्या आसनावरती ठेवायचं आहे, स्वच्छ पुसून आसनावरती ठेवायचं आहे आणि मग दिव्याने ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि धूप दीप दाखवायचा आहे. तसेच श्री हरी विष्णू यांना पिवळी फुले अर्पण करायची आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप तुम्हाला 11 वेळा करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, हे सर्व आपलं आटपून झाल्यानंतर मग आपल्याला हा जो उपाय करायचा आहे म्हणजे आपल्याला एक एकाक्षी नारळ आणायचा आहे, म्हणजे ज्याला एक डोळा असतो असा नारळ आपण आणायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आदल्या दिवशीच हा नारळ कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळेल, तिथून तुम्ही हा नारळ आणायचा आहे, कारण हा नारळ खूप असा महत्त्वाचा आहे. आणि या दिवशी जर आपण याची विधिवत पूजा केली तर आपल्या घरामध्ये धनासंदर्भात, पैशासंदर्भात जे काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तसेच एकाक्षी नारळ आपण आपल्या घरात ठेवल्याने घरात धन संपत्ती येते, दारिद्र्यता दूर होते आणि आपल्या जीवनात आनंद येत असतो. हा नारळ आणल्यानंतर मग त्याला आपण स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचा आहे आणि सोलायचा आहे, त्याला शेंडी आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपण देवी लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपल्याला काय करायचं आहे की एक रेशमी लाल कलरचं कापड घ्यायचं आहे. जर लाल कलरचं कापड नसेल तर तुम्ही पिवळा घेतला तरी देखील चालेल. मग तो तुम्ही कापड एका चौरंगावरती ठेवायचा आहे, तिथे तो नारळ आहे तर तो ठेवायचा आहे. आणि मग याच्यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टक हे देखील तुम्ही म्हणू शकता. तर महालक्ष्मी अष्टक तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे आणि कनकधारा स्तोत्र हे तुम्ही एक वेळा पठण केलं तरी देखील चालेल. परंतु हे सर्व झाल्यानंतर मग तुम्हाला नारळाला ओवाळायचं आहे, त्याला हळद कुंकू अक्षता ह्या अर्पण करायच्या आहेत, एखादं फूल अर्पण करायचं आहे. आणि जो नारळ आहे तर तो रेशमी कापड आहे लाल कलरचा, त्याच्यामध्ये तो आपल्याला बांधायचा आहे, त्याला असं पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची एक अशी पोटलीप्रमाणे आपल्याला तो बनवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा नारळ आहे तर आपण सकाळी पूजा केलेली असेल तर हा नारळ पूर्ण दिवस आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचा आहे. आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस दिवा लागण्याच्या वेळेस हा नारळ आहे तर तो नारळ आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर ते व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही हा नारळ अवश्य ठेवायचा आहे. परंतु हा नारळ तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवला तरी देखील चालेल, रोजच्या रोज त्याची तुम्ही पूजा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही हा नारळ आहे तर तो असा व्यवस्थित तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हे सर्व करत असताना तुम्हाला माता लक्ष्मी व श्री हरी विष्णू यांना मनापासून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, पैशाला पैसा लागत नाही, घरात सततचे आजार आहेत, रोग आहेत, घरात धनहानी ही नेहमी होत असते, म्हणजे पैसा टिकत नाही. तर तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती कायमस्वरूपी राहू द्या व आमच्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर त्या तुम्ही पूर्ण करा. माता लक्ष्मीचे आगमन हे आमच्या घरामध्ये राहू द्या. तसेच माझ्या घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहू द्या, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या, माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, माझ्या घराची भरभराट होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंना मनापासून प्रार्थना करायची आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केला तरी देखील चालेल, कारण हा अक्षय तृतीया हा पूर्ण दिवस शुभ आहे. तर तुम्ही कोणत्याही वेळी केला तरी देखील चालेल. जर तुम्ही संध्याकाळी केला तर तो नारळ तुम्ही सकाळी तुमच्या तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवला तरी देखील चालेल. तर बघा, आता आपण अजून एक उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय देखील खूप असा प्रभावी आहे. तुमच्यावरती जर खूप कर्ज झाले असेल किंवा तुमच्या घरात पैशाची चणचण ही नेहमी भासत असेल तर अशा ज्या काही समस्या अडचणी आहेत त्याच्यावरती देखील हा एक उपाय खूप असा प्रभावी आहे. तसेच बघा, हा जो नारळ आहे तर हा नारळ तुम्ही जेव्हा दिवाळी येईल त्यावेळेस देखील लक्ष्मीपूजनच्या वेळेस तो नारळ काढायचा आहे आणि त्याला त्याची पूजा करायची आहे आणि पुन्हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हा नारळ तुम्ही ठेवू शकता. तर यासाठी बघा, आपल्याला एक गुलाबाचं फूल लागणार आहे, म्हणजे लाल कलरचं गुलाब असतो तर त्याचा आपल्याला एक फूल लागणार आहे, कारण देवी लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे आणि गुलाबाचं फूल देखील अतिशय प्रिय आहे. तर आपण बाजारामधून एक लाल गुलाबाचं फूल आणायचं आहे आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत, 2 फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. आणि मग आपण जो उपाय अगोदर केलेला आहे त्यानुसारच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपण माता लक्ष्मीची पूजा वगैरे केल्यानंतर मग आपण हा जो फूल आहे तर त्या फुलामध्ये आपल्याला 2 अखंड लवंगा हे त्याच्यामध्ये अडकवायच्या आहेत आणि हा जो फूल आहे तर तो तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. आणि याच्यानंतर मग तुम्हाला धूप दीप दाखवायचे आहे, आरती करायची आहे आणि तुम्हाला या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीला खीर ही अतिशय प्रिय आहे, तर तुम्हाला खिरीचा नैवेद्य हा माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. आणि याच्यानंतर तुमची मनोकामना इच्छा आहे तर ती तुम्हाला मनापासून पूर्ण श्रद्धेने बोलायची आहे. तर हा उपाय खूप खूप असा प्रभावी उपाय आहे. फक्त तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला 40 दिवस करायचा आहे, म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवसापासून तुम्हाला हा उपाय 40 दिवस नित्यनियमाने अशा प्रकारेच करायचा आहे. याला काहीही खर्च नाही, फक्त हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने तुम्हाला हा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही 40 दिवस नित्यनेमाने करा. याला काहीही खर्च नाही, फक्त एक गुलाबाचं फूल लागणार आहे आणि 2 लवंगा लागणार आहेत. तर बघा, तुम्हाला हे 2 उपाय मी सांगितलेले आहेत. तर या दोन्ही उपायांपैकी तुम्ही कोणताही एक उपाय हा अक्षय तृतीयाच्या दिवशी अवश्य करून बघा, तुमच्या जीवनाचं कायापालट होईल. आणि मग दुसऱ्या दिवशी हे जे फूल आहे तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. तुम्हाला ज्या काही पैशाबाबत समस्या होत होत्या, जे काही तुमच्या घरामध्ये धनहानी होत होते तर ते सर्व दूर होईल आणि तुमच्या मनोकामना इच्छा या पूर्ण होतील. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.